पप्पा आले, पप्पा, मम्मी पप्पा आले ग.
काय हो?
अरे रे रे, काय रे?
अहो, गॅस संपलाय हो, भाजीपाला नाही. तुम्ही भाजीला आणले का?
भाजीपाला आणला मी आता, हे काय.
बरं बरं झालं.
हा, धरा.
आणलाय गॅस.
हे काय, रस्त्यानं भाजीपाला होता, दिसला तर मग घेऊन आलो. हे बाय, मेथीची भाजी आणली, मिरच्या आणल्या, आता दोडके आणले, परत वांगे आणले.
बरं झालं, भाजीपाला आणलाय, गॅस संपलाय आणि हे काय, मी चुलीवर भाकरी करायला म्हणलं पप्पा येऊ.
तर अरे रे, गॅस संपला?
हो ना.
अरे बापरे! तर परा मित्रांनो, बघा, आता गॅसची टाकी संपली म्हण. आता मी घरी आलो हे भाजीपाला वगैरे घेऊन. आता आमची ही आमच्या माझी मंडळी स्वयंपाक करत आहे चुलीवर. तर हे बा, चुलीवरला स्वयंपाक बघा, तुम्हाला मी दाखवतो कसा आहे. आता चुलीवर मस्त स्वयंपाक करत आहेत. भाकरी यावा यावा, ज्वारीच्या छान भाकरी करत आहे आमची मिसेस. यावा, काय आहे भाकरी आणि भाजी काय करणार आहे तू?
कांद्याची पात पातळ करते शेंगदाणे.
बरं बरं, कांद्याची पात करणार आहे म्हण आमची मिसेस. आता तिकडं पहा, मस्त जाळ लागलेला आहे चुलीला. पहा काय भाकरी भाजताय. आणि अशी मला तर चुलीवरल्या भाकरी खायला खूप मजा येते. बरं झालं गॅस संपला. <laughs> माझी मुलगी <laughs> येवा. पण आता ही भाकरी झालेली आहे, आता भाजी बी झालेली आहे. तर मग हे बा, आमच्या पिल्ले बा कसे बसलेत बा. का रे, तुला भूक लागली दादा? तुला भूक लागली का? झोप येते तुला? आणि ही पा आमची शेळी बघा. तर यांचं कसं आहे बघा, इथं यांना बसायला पावसा पाण्याचं बनवलं होतं आम्ही मस्त. तेव्हा इकडं तर कसं आहे बघा, आम्ही बसतो इथं जेवायला मस्त इथं. आता उन्हाळा चालू झाला, आम्ही आता इथं मस्त जेवण करणार आहोत. <laughs> हे बघा. तर मित्रांनो, कसं आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा आला, अजून काही तुमच्याकडनं शिकाय असलं तर आम्हाला सांगा कमेंटमध्ये बरं का. आणि कुठून व्हिडिओ पाहणार आहे तर ते पण सांगा. आमचा पहिला ब्लॉग राहणार आहे हा हा. बरं ऐक ना, मी काय म्हणतो, ते पिल्लेला काही खाल्लं का नाही रे भाऊ?
पप्पा.
हा.
मेथीची भाजी किती रुपयाला आणली?
अरे बाबा, मेथीची भाजी 30 रुपयाला आणली. लय महाग आहे बाबा.
लईच महाग झाली हो.
मग आता शेतकऱ्याचं काय करणार बाई? शेतकऱ्याचं किती या पावसानं नुकसान केलंय. मग आता 30 रुपये तर काय करणार? मला पण मग मला माहिती आहे, भाजी महाग असती तेव्हाच चांगली लागती. 2 रुपयाला असली ना, अजिबात चव लागत नाही. 20च्या पुढी भाजी गेली तेव्हा चवदार लागती. मला तर असा अनुभव आहे. तर मग आज मी एक नंबर मस्त जेवण करणार आहे बाहेर बसून इथं. तेव्हा आता इथं मस्त जेवण आम्ही इथंच करणार आहेत बसून. हवा मस्तपैकी चुलीवरल्या भाकरी आणि कांद्याची पात शेंगदाण्याची. आणि आमची शेळी आहे. चल ये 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 रे, ये ये इकडे इकडे इकडे. तू जेवली वा? जेवली तू? तू काय खाल्लं? ये ये, चल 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 इकडे, लवकर लवकर ये, चल. काय झालं मग तुला? हे बा, हे हे आमचा बकरा बघा बघा, मारू राहिला आम्हाला. हे हे बाप्पा कसा करतो, पाहिलं का? पाहिलं का? चल ये. चला, सेकंड दे, चल.
सेकंद द्या, चला चला इकडे या, चला सेकंद द्या, सेकंद सेकंद द्या.
रागावला तुमच्यावर.
रागावला, रागावला. कोणी मारलं तुला? चल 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 चल, सेकंद दे, सेकंद दे, चल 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 चल, सेकंद दे, चल चल चल.
दे रे पप्पाला शकन दे.
चल. काय झालं बा तुला? जेवाय दिलं नाही का? हा, दीदीनं जेवाय नाही दिलं तुला? हा हा, जेवायला नाही दिलं, भूक लागली. बरं बरं. बघा आमचा बकरा किती हुशार आहे बघा. हा, हे असे पिल्ले आहेत आमचे. हा पा, हातात हात दिला, पाहिले का? पाहिलं बकर? हा, किती छान आहे. पा, हातात हात दिला. का मग कोण मारलं तुला? कोणी मारलं? हा, मम्मीने मारलं, मम्मीनं. बरं बरं. पा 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 कसा करतोय बघितलं का? <laughs> अरे बापरे, लय हुशार आहे, लय हुशार आहे बरं का, लय हुशार आहे, लय हुशार आहे, खूप हुशार. चल चल, तुला कोणी मारलं? कोणी मारलं तुला? चल चला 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 चला, ये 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 बा, ही पण पा, ही पा, ही काय? कोणी मारलं तुला? त्याने मारलं का? त्याने मारलं? बरं, त्याला मारतो मी आता. तू जेवण केलं का? जेवण केलं का तू? काय खाल्लं? का खाल्लं? हं? <laughs> पा आमचे पिल्ले कसे, पा कसे जगले बघा. चला तर मित्रांनो, सांगा आम्हाला कसा आमचा ब्लॉग आवडला का तुम्हाला? आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आवडला, आणि काहीतरी वेगळं पण सांगा आम्हाला काहीतरी बनवायचं. तुम्हाला आवडला असला तर आम्ही परत पुढचा भाग असाच घेऊन येतोय तुमच्या याला. आणि आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा.